अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमावर आणि आस्था, इतिहास आणि संस्कृतीचा संगम असलेलं असं ठिकाण म्हणजे प्रयागराज. या ठिकाणी या वर्षीचा महाकुंभमेळा भरलेला आहे. हा कुंभमेळा प्रयागराजमध्ये चार हजार हेक्टरमध्ये भरलेला असून जगातील जगाबरोबरच देश विदेशातून लोक इथे स्नानासाठी आलेले आणि कुंभमेळ्यात सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. महाकुंभमेळा म्हणजे डोळ्याचे पारणे फेडणारा आणि भव्य दिव्य असा कुंभमेळा. दोन हजार तेरा साली जेव्हा कुंभमेळा झाला होता तेव्हा बारा करोड एवढे लोक देश विदेशा देश विदेशातून आलेले होते. तर यावर्षी प्रयागराजला जो महाकुंभमेळा होत आहे यात कमीत कमी चाळीस करोड तरी लोक देशविदेशातून येतील असे सांगितले जात आहे. अशा या भव्य दिव्य कुंभमेळ्यामध्ये पहिले स्नान करण्याचा मान असतो म्हणजे नागासाधूंना. नागासाधूंनी स्नान केल्यानंतरच जे दुसरे साधू लोक आहेत ते दुसऱ्या नंबरला स्नान करतात आणि दुसऱ्या साधूंचे स्नान झाल्यानंतर सर्वसाधारण जनतेचे लोक म्हणजेच जे गृहस्थ आश्रमातील लोक आहेत ते स्नान करतात. कुंभमेळ्यामध्ये नागासाधूंना स्नान करण्यासाठी पहिला मान दिला जातो, त्यामागचा खूप मोठा इतिहास आहे. परंतु हा कुंभमेळा का साजरा केला जातो, कुंभमेळा साजरा करण्यामागचं रहस्य काय ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर कुंभ म्हणजे काय? तर कुंभ हा शब्द संस्कृत भाषेतील असून कुंभ या शब्दाचा अर्थ असा आहे की कलश. यामागचं रहस्य काय आहे ते मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला विष्णू पुराणानुसार एक वेळेस दुर्वासा ऋषी यांनी एक माळ बनवली आणि ती इंद्राला भेट म्हणून दिली. परंतु इंद्र हा खूप घमेंडी आणि अहंकाराने भरलेला होता. ती माळ त्याने आपल्या ऐरावत म्हणजेच हातीला घातली व हातीने ती माळ खाली पाडली आणि पायाखाली तुडवली. दुर् दुर्वासा ऋषींना खूप राग आला. त्यांना असे वाटले की इंद्रदेवांनी आपला अपमान केला आहे आणि त्यांनी क्रोधित होऊन इंद्रदेवांना शाप दिला की तुमचे सगळे वैभव जे आहे ते नष्ट होईल आणि तुमच्या सगळ्या देवदेवतांची शक्ती नाहीशी होईल. त्यांच्या या शापाने इंद्रदेव व सगळ्या देवांचं वैभव निघून गेलं आणि त्यांची शक्ती देखील निघून गेली.
त्यानंतर ब्रह्मदेवानी इंद्रदेवांना सांगितलं की आता तुमच्या पुढे एकच मार्ग आहे की तुम्ही दानवांबरोबर समुद्रमंथन करा आणि जेव्हा समुद्रमंथन होईल त्यातून अमृत बाहेर पडेल. अमृत बाहेर पडल्यानंतर जेव्हा ते अमृत तुम्ही ग्रहण कराल तेव्हा तुमचं सगळं वैभव परत येईल आणि त्याचबरोबर तुम्ही अमर व्हाल. त्यानंतर वासुकी नाग व मंदराचल पर्वताच्या साहाय्याने देव व दानवामध्ये समुद्रमंथन झाले. समुद्रमंथन झाल्यानंतर त्यातून चौदा रत्न बाहेर पडले. त्यापैकी एक रत्न म्हणजे अमृत. जेव्हा अमृत बाहेर पडले तेव्हा श्री वामन पुराणानुसार आचार्य बृहस्पतीने इंद्राचा मुलगा जयंत ला सांगितले की अमृताचा गलश कलश घेऊन तू पळून जा. त्यांच्या सांगण्यानुसार इंद्रदेवाचा मुलगा अमृताचा कलश घेऊन पळू लागला. पळत असताना त्याचा पाठलाग दानवांनी कंटिन्यू बारा दिवस केला. हे बारा दिवस म्हणजे खूप थोडा काळ नसून हा हे जे बारा दिवसाचा काळ आहे तो बारा वर्षाप्रमाणे गेला. जेव्हा इंद्रदेवांचा मुलगा अमृताचा कलश घेऊन पळत होता तेव्हा त्याच्या मागे दानव देखील पळत होते. तो कलश घेऊन पळताना त्या अमृत कलशातील काही थेंब खाली पडले. हे थेंब बारा ठिकाणी पडले. त्यापैकी चार ठिकाणी पृथ्वीवर हे अमृताचे थेंब पडल्याने तेथील भूमी पावनभूमी म्हणून ओळखली जाऊ लागले व ज्या जलामध्ये हे अमृत थेंब पडले ते जल म्हणजे अमृतरूप म्हणून मानले जाऊ लागले. तेव्हापासून या ठिकाणी कुंभमेळा भरू लागला. हे चार ठिकाणं कोणते? तर नंबर एक म्हणजे हरिद्वार, नंबर दोन म्हणजे प्रयागराज, तीन म्हणजे उज्जैन आणि चौथं म्हणजे नाशिक. अशा चार ठिकाणी हे अमृताचे थेंब येथील पाण्यात पडल्याने येथील नद्या ज्या आहेत ते अमृताप्रमाणे बनलेल्या आहेत, म्हणजेच अमृत स्वरूप झालेले आहेत. म्हणून या चार ठिकाणी कुंभमेळा, फक्त या चार ठिकाणीच कुंभमेळा हा जो आहे तो आयोजित केला जातो. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर या वर्षीचा कुंभमेळा प्रयागराज या ठिकाणी महाकुंभमेळा आयोजित केलेला आहे. अशा ठिकाणी देश विदेशात विदेशातून करोडोच्या लोक करोडोच्या संख्येनं लोक हे उपस्थित राहत असतात आणि मोक्ष मिळवण्याचा प्रयत्न करतात. असं म्हटले जातं की या ठिकाणी स्नान केल्याने आपले जे काही कुकर्मे म्हणजेच जे काही पाप केलेले आहे ते पापातून आपल्याला मुक्ती मिळते व आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चला तर मग भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.